Ahilyanagar जिल्ह्यातला पाथर्डी तालुका, या तालुक्यात मढी नावाचं गाव आहे. या गावात दरवर्षी एक मोठी यात्रा भरते. ती यात्रा म्हणजे कानिफनाथ महाराज यात्रा. हे ठिकाण चैतन्य कानिफनाथ महाराज यांचं समाधीस्थळ आहे. तब्बल महिनाभर चालणाऱ्या यात्रेत भक्तांची मोठी रेलचेल असते. इथे दरवर्षी राज्य आणि राज्याबाहेरूनही लाखो भाविक कानिफनाथ महाराजांच्या दर्शनासाठी येतात. पण यावर्षी ही यात्रा सुरू होण्याआधीच त्यावरून मोठा वाद होत असल्याचं पाहायला मिळतंय. या यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घालण्याचा ठराव मढी गावच्या ग्रामपंचायतीकडून संमत करण्यात आलाय. त्यामुळं यावरून आता मुस्लिम समाजाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या मुद्द्यावरून राजकारणी तापाला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. तर गावातल्या मुस्लिम समाजाकडून या ठरावाचा विरोध होत असतानाच काही ठराविक गावकऱ्यांनी मिळून हा ठराव संमत केल्याचे आरोप केले जातात. तर वंचित बहुजन आघाडीकडूनही यावर आक्रमक भूमिका घेण्यात आली आहे. पण नेमकं हे प्रकरण आहे काय? कानिफनाथ यात्रेत मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना बंदी का घालण्यात आली? प्रशासनाची यावरची भूमिका काय आणि या ठरावाला कोणत्या मुद्द्यांवरून विरोध होतोय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी कानिफनाथ महाराजांच्या यात्रेविषयी थोडक्यात जाणून घेऊयात. पाथर्डी तालुक्यातल्या मढी गावात कानिफनाथ महाराज यांचं समाधी स्थळ आहे. हे ठिकाण भटक्यांची पंढरी म्हणूनही ओळखलं जातं. कानिफनाथ महाराज हे नवनाथ परंपरेतल्या 9 महायोगींपैकी एक. भागवत पुराणातल्या उल्लेखानुसार कानिफनाथ हे प्रबुद्ध नारायणाचे अवतार आहेत असंही मानलं जातं. त्यामुळं या ठिकाणी दरवर्षी फाल्गुन महिन्यात कानिफनाथ महाराजांचा उत्सव भरतो. महाराजांचा हा उत्सव होळीपासून गुढीपाडव्यापर्यंत चालतो. फाल्गुन कृष्ण पंचमी हा या उत्सवातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस. या दिवशी इथे मुख्य यात्रा भरते. यावर्षी ही यात्रा 19 मार्चला भरणार आहे. दरवर्षी या यात्रेला प्रचंड गर्दी असते. 5 लाखांपेक्षा जास्त भाविक या समाधीस्थळाला भेट देतात. या दिवशी नाथसिद्धांचे आखाडे, विविध ठिकाणाहून आलेल्या मानाच्या काठ्या आणि पालख्या मढी गावात दाखल होतात. या मानाच्या काठ्या वाजत गाजत नाथांच्या मंदिराच्या कळसाला लावण्यात येतात. यावेळी भाविकांकडून मंदिरावर रेवड्यांचीही उधळण केली जाते. या दरम्यान फुलोरबाग यात्रा होते. यासाठी पैठण इथून कावडीनं गंगेचं पाणी आणून कानिफनाथांच्या समाधीला स्नान घातलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटे महापूजाभिषेक केला जातो. सूर्योदयापूर्वी समाधीस्थळी महाआरती करण्यात येते. यासह इथला गाढवांचा बाजारही सुप्रसिद्ध आहे. काळ बदलत गेला तशा यात्रेतल्या प्रथा कमी होत गेल्या, पण आजही या यात्रेत भटक्या विमुक्त समाजाच्या वेगवेगळ्या प्रथा परंपरा पाहायला मिळतात. आता या यात्रेवरून वाद का निर्माण झालाय ते बघूयात. 22 फेब्रुवारीला मढी गावच्या गावकऱ्यांनी ग्रामसभेत एक ठराव पारित केला. या ठरावानुसार यंदाच्या कानिफनाथ यात्रेत मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकांना दुकानं लावण्यास बंदी घालण्यात आली. ही बंदी घालण्यामागचं कारण म्हणजे गावकऱ्यांच्या मते या यात्रेदरम्यान मुस्लिम व्यापारी धार्मिक परंपरा पाळत नाहीत. या प्रकरणी गावचे सरपंच आणि कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष संजय मरकड यांनी माहिती दिली. कानिफनाथांची यात्रा एक महिन्यावर आली आहे. या यात्रेमध्ये बहुसंख्य व्यापारी हे मुस्लिम असतात. ते आमच्या परंपरा पाळत नाहीत, त्यामुळे गावकऱ्यांच्या भावनांना ठेच पोहोचते. यावर चर्चा झाली आणि आम्ही कानिफनाथांच्या यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा निर्णय घेतला, असं मरकड यांनी सांगितलं.
मढी गावच्या ग्रामस्थांनी मुस्लिम व्यापाऱ्यांवर अनेक आरोपही केलेत. मुस्लिम व्यापारी या ठिकाणी भाविकांची लूट करतात, 2 नंबरचे धंदे करतात असेही काही आरोप करण्यात आलेत. मुस्लिम व्यापाऱ्यांनी समाधीस्थळी येणाऱ्या भाविकांना मारहाण केल्याचा आरोपही गावकऱ्यांनी केलाय. भाविकांनी आणि ग्रामस्थांनी या सगळ्या तक्रारींचं पत्र ग्रामपंचायतीला लिहिलं आणि इथे मुस्लिम व्यापाऱ्यांवर बंदी आणावी अशी मागणी केली. त्यांच्या मागणीनंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगण्यात आलं. आता या यात्रेदरम्यान मुस्लिम व्यापारी परंपरा पाळत नाहीत असं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. पण या परंपरा नेमक्या काय आहेत ते बघूयात. सुमारे महिनाभर चालणारी कानिफनाथांची यात्रा म्हणजे मढी ग्रामस्थांसाठी दुखवट्याचा काळ असतो. या काळात महिनाभर देवाला तेल लावलेलं असतं. या काळात ग्रामस्थ तेलात तळलेला कोणताही पदार्थ खात नाहीत, तसंच मांसाहारही करत नाहीत. याशिवाय इथले ग्रामस्थ या काळात झोपण्यासाठी पलंग किंवा गादीही वापरत नाहीत. दुखवट्याचा काळ असल्यानं या दरम्यान गावकरी कोणतंही शुभ कार्य करत नाहीत किंवा शेतीची कामही करत नाहीत. याच परंपरा यात्रेत सहभागी होणाऱ्या इतर भाविकांनाही लागू होतात. पण या परंपरा यात्रेतले मुस्लिम व्यापारी पाळत नसल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. या यात्रेत बहुसंख्य व्यापारी मुस्लिम समाजाचे असतात. गावकऱ्यांच्या मते जे मुस्लिम समुदायातले लोक इतरांना कुंकू विकतात ते स्वतः कुंकू वापरत नाहीत, त्यामुळं आमच्या भावनांना ठेच पोहोचत असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. या सगळ्या कारणांमुळे ग्रामस्थांनी या वर्षीपासून मुस्लिम समाजातल्या व्यावसायिकांना यात्रेत दुकानं लावण्यास बंदी घातली आहे. ग्रामपंचायतीनं घेतलेल्या निर्णयाचं स्थानिक व्यावसायिक आणि ग्रामस्थांनी स्वागत केलं, पण ग्रामस्थांच्या या निर्णयावर मुस्लिम समाजातून मात्र तीव्र प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. मुस्लिम समाजाचा या ठरावाला विरोध आहे. गावातल्या मोजक्याच लोकांनी मिळून हा ठराव मांडल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मढी ग्रामपंचायतीच्या या निर्णयामुळे इथे बऱ्याच काळापासून व्यवसाय करणाऱ्या मुस्लिम व्यावसायिकांवर अन्याय होणार असल्याचं बोललं जात आहे. अनेक मुस्लिम व्यावसायिकही कानिफनाथ महाराजांचे भक्त असल्याचं सांगण्यात येतं. या निर्णयामुळे त्यांच्यावर अन्याय होत असल्याचंही म्हटलं जात आहे. मुस्लिम समाजानं हा ठराव असंवैधानिक असल्याचाही आरोप केलाय. मुस्लिम समाजाच्या शिष्टमंडळानं या ठरावाविरोधात गटविकास अधिकाऱ्यांकडे कारवाई करण्याची मागणी केली. सोमवारी मुस्लिम समाजाच्या ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी शिवाजी कांबळे यांची भेट घेतली. मढी यात्रा ही सर्व जाती धर्मांच्या लोकांची आहे. ही परंपरा 700 वर्षांपासून चालत आली आहे. या निर्णयामुळे हिंदू मुस्लिम ऐक्याला बाधा येते. हा ठराव करणाऱ्या ग्रामस्थांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी मागणी मुस्लिम समुदायानं केली आहे. या प्रकरणी वंचित बहुजन आघाडीनंही कठोर भूमिका घेतली आहे. वंचितनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत असा ठराव करणाऱ्या ग्रामपंचायतीवरच कारवाई करण्याची मागणी केली. हा ठराव करणारे सरपंच आणि प्रशासकीय सेवकांवर गुन्हा दाखल करा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. घडलेल्या या सगळ्या प्रकरणानंतर गटविकास अधिकाऱ्यांकडून सहाय्यक गटविकास अधिकारी संगीता पालवे यांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती नेमण्यात आली आहे. या प्रकरणी ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. त्यामुळं पुढच्या महिन्यात होणाऱ्या कानिफनाथ महाराज यात्रेआधी सध्या मोठा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं आता या प्रकरणावर प्रशासन काय निर्णय घेतं, मढी गावच्या ग्रामपंचायतीवर कारवाई होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.